कल्याणच्या मोहने परिसरात आमदार विश्वनाथ भोईर यांचे सुपुत्र वैभव विश्वनाथ भोईर यांच्या हस्ते पथदिव्यांचे लोकार्पण करण्यात आले. मोहनेचे शिंदे गटाचे शाखाप्रमुख रोहन कोट यांनी या कामासाठी अथक प्रयत्न करून पाठपुरावा केला होता. त्यांच्या या पाठपुराव्याला यश आल्याने शांताराम पॅराडाईज येथील परिसर उजळून निघाला आहे. या परिसरात गेल्या अनेक वर्षांपासून अंधार असल्याने महिलांची सुरक्षा, चोरी तसेच जनावरांचा त्रास नागरिकांना होत होता. नागरिकांना भेडसावत असणाऱ्या समस्यांना लक्षात घेता शाखा प्रमुख रोहन कोट यांनी कल्याण पश्चिमचे आमदार विश्वनाथ भोईर यांच्या माध्यमातून पाठपुरावा करून पथदिव्यांसाठी निधी मंजूर करून घेतला. शनिवारी शिवसेना पदाधिकारी तसेच स्थानिक नागरिकांच्या उपस्थितीत पथदिव्यांचा लोकार्पण पार पडले. यावेळी वैभव विश्वनाथ भोईर, माजी nagarsevak मयूर पाटील, शाखा प्रमुख रोहन कोट यांच्यासह शिवसैनिक व महिला आघाडी तसेच स्थानिक नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
अ, मी Shantaram pride type A B C D ईच्या वतीनं रहिवासी म्हणून बोलत आहे. इथं इथे पथदिवाचं खूप दोन तीन वर्षापासूनचं अंधार होता ह्या एरियामध्ये आणि अ, इथं संध्याकाळी दर दिवस मुलं पण खेळता खेळायला यायचे, वा वॉकिंगला महिला पण यायच्या, वयोवृद्ध स- सर्वजण यायचे. पण त्या प पथदिव्यामुळे कुत्र्यांचा वगैरे ख- खूप त्रास असायचा. तर अ, इथे अ, आमच्या रहिवाशांच्या सर्व सर्वांच्या माध्यमातून तसेच रोहन कोट आणि आमदार साहेबांच्या माध्यमातून आज इथं सर्व एरियामध्ये प्रकाश पाडला, त्याबद्दल मी आणि शांताराम पाटच्या सर्व रहिवाशाकडून त्यांचं अभिनंदन करतो आणि धन्यवाद देतो. धन्यवाद.